महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा कबड्डी हा खेळ कित्येक वर्षांपासून साता समुद्रापार गेला. कबड्डी खेळाच्या स्पर्धेमध्ये अनेक जणांनी अटकेपार झेंडे मिरविले आणि थोड्याच कालावधीमध्ये महाराष्ट्रातील कबड्डीला रंग चढला. त्यानंतर राज्यभरात कबड्डी हा खेळ खेळला जाऊ लागला. पुढे कबड्डीच्या प्रचार आणि प्रसार करिता अपार कष्ट आणि मेहनत घेतल्या गेलेल्या या खेळाने देशाच्या सीमा ओलांडल्या. कबड्डीला कानाकोपऱ्यात पोहोचण्यात अनेकांनी मेहनत घेतली आहे. गेल्या काही वर्षामध्ये प्रो कबड्डी सामाण्यामुळे या खेळाने एक संजीवनी मिळाली आहे. मोठमोठे कलाकार आपापल्या आवडत्या खेळाडूला विकत घेऊन आपला संघ व्यावसायिक मध्ये खेळवत आहेत. हे आपण प्रत्यक्षात किंवा टीव्ही वर पाहत आलो. अशी परिस्थिती असताना मात्र आपल्याच जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील अनेक खेळाडू याच मातीत उदयास आले आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या नावासोबत गावाचे देखील नाव एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याचे काम केले. रोहा तालुक्यामध्ये अनेक वर्ष खेळली जाणारी कबड्डीमध्ये मात्र कुठेतरी राजकारण आल्याने अनेक चांगल्या खेळाडूंचा खेळ एखाद्या खेळाडूच्या मनात दुसऱ्याबद्दल क्लेश निर्माण करून चांगल्या खेळाडूंचा खेळ या राजकारणामुळे संपुष्टात आला. या सगळ्याला अपवाद म्हणून रोठखुर्द गावचा कुमार राज ज्ञानेश्वर मोरे याने घरची परिस्थिती बेताची असताना देखील मात्र गावातील संघात स्थान न मिळाल्यामुळे जय बजरंग रोहा या संघातून प्रतिनिधित्व करण्याचा निर्णय घेतला आणि आज अनेक वर्ष राज हा जय बजरंग रोहा संघाचे प्रतिनिधित्व करत असताना चमकला गेला. राज मोरे याने स्वतःच्या मनगटाच्या बळावर जिद्द आणि चिकाटीने आपला खेळ प्रदर्शित केला. यामागे राज याने घेतलेली मेहनत, त्याच्या आई वडिलांनी, भाऊ बहिणीने केलेला सपोर्ट आणि त्यांचे आशीर्वाद यावेळी राज याच्या कामी आले. 50व्या कुमारगट राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेकरिता जय बजरंग रोहा कुमारगट संघाचा अष्टपैलू खेळाडू व रायगड कुमारगट कबड्डी संघाचा कर्णधार रोहामधील रोठखुर्द गावचा कुमार राज ज्ञानेश्वर मोरे याची महाराष्ट्राच्या कुमारगट संघात निवड झाली असून त्याचे सर्वत्र कौतुक झाले होते. मात्र उत्तराखंड येथे होणाऱ्या 50व्या कुमारगट राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये रोठखुर्द रोहा रायगड मधील कुमार राज ज्ञानेश्वर मोरे याने महाराष्ट्राच्या संघाचे नेतृत्व करत असताना मात्र राजने आज या ठिकाणी आपल्याला खेळ करायचा आहे असे ठरविले असताना त्या अनुषंगाने त्याने आपल्या खेळाच्या शैलीने बुद्धीचा आणि चातुर्याचा वापर करून आपल्या ताकदीच्या बळावर महाराष्ट्राच्या संघासाठी चांगला खेळ केला. मात्र उपउपांत्य फेरीपर्यंत मजल मारत राजने तसेच महाराष्ट्राच्या संघाने आपल्या चांगल्या खेळाची रंजकता लोकांना दाखवून दिली.
राजच्या अष्टपैलू आणि नेत्रदीपक खेळीने सर्वांचीच मने जिंकून घेतली. आज राज ज्ञानेश्वर मोरे हा आपल्या मायभूमीमध्ये रोहामधील रोठ खुर्द गावी पोहोचला. त्यावेळी राजचे रोहामध्ये तसेच त्याच्या गावामध्ये जंगी स्वागत करण्यात आले. आपल्या दर्जेदार खेळामुळे राजने अनेकांच्या मनावर अधिराज्य गाजविले. त्यामुळे राज आपल्या गावी परतल्यानंतर संपूर्ण गावामध्ये राजची मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. राजची मिरवणूक चालू असताना सर्वत्र गुलाल आणि फुलांची उधळण केली जात होती. राजने ग्रामदेवता आई भवानी मातेचे दर्शन घेतल्यानंतर कुलदैवत वाघेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर राजची पावले आपल्या घराकडे निघाली. आपल्या मुलाने बाहेरील राज्यात जाऊन आपल्या गावाचे आणि आपले नाव रोशन केल्याने त्याच्या आई वडिलांनी त्याला कवटाळून घेतले आणि राजचे सर्वत्र कौतुक होत असल्याचे पाहून त्याच्या आई वडिलांना आनंदाश्रू अनावर झाले. राजच्या चांगल्या कामगिरीमुळे राजला सर्वांनी भरभरून प्रेम दिले. यावेळी या ठिकाणी अनेक पदाधिकारी यांची उपस्थिती होती. सोबतच जय बजरंग रोहाचे अध्यक्ष श्री अमर सलागरे आणि मार्गदर्शक रुपेश राटाटे यांचेही सर्वत्र कौतुक केले जात असून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली जात आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.